असं आहे की आपला सिलिंग फॅन, कूलर फॅन इत्यादीबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. तसेच आपला उन्हाळा सुरू झालेला आहे मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळं आपल्याकडं बऱ्याच प्रमाणात आता काम चालू झालेलं आहे आपल्या वर्कशॉपचं. आणि मित्रांनो, आपण पाहू शकताय देशात, राज्यात, आपल्या शहरात बऱ्याच प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. तर त्या बेरोजगारीवर मात करण्यासाठी आपण टेक्निकल एज्युकेशन घेऊन बऱ्याच प्रमाणात पैसा कमवू शकतो. त्यासाठी खास हा लाईव्ह आहे. तर मित्रांनो, पाहू शकताय हे आपलं cooler repairing आहे. त्यानंतर सिलिंग फॅन वाइंडिंग आहे. हे पाहू शकता, हे सिलिंग फॅन रिवाइंडिंगचे मशीन आहेत आपल्याकडे. त्यानंतर आपण टिल्लू मोटर वगैरे रिपेअरिंग करू शकतो. मिक्सर आहे. अशा बऱ्याच वस्तू आहेत इलेक्ट्रिकलमधल्या की ज्यावर आपण ज्या रिपेअरिंग करून भरपूर प्रमाणात रोजगार उपलब्ध करू शकतो. तर मित्रांनो, <clears throat> चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या रिपेअरिंग कशा करायच्या याची संपूर्ण डिटेल माहिती मिळेल आणि तुम्ही तुमचा रोजगार उपलब्ध करू शकता मित्रांनो. तर यासाठी सुरुवात करताना फार भांडवलाची आवश्यकता नसते. <clears throat> थोड्याशा भांडवलावर पण, हजार दोन हजाराच्या भांडवलावर पण तुम्ही तुमचा रोजगार उपलब्ध करू शकताय आणि त्यासाठी फार एफर्ट घेण्याची गरज नाही. फक्त मित्रांनो, तुमची कष्ट करण्याची जिद्द आणि शिकण्याची एक उमेद पाहिजे तुम्हाला. हे पाहू शकता, हे सिलिंग फॅनचे मोटर आहेत. आपण ज्या कस्टमर चाललेले आहेत त्या रिवाइंड करून ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, जेवढं भांडवल तुम्हाला म्हणजे जेवढे पैसे एक शर्ट आणि एक पॅन्ट घेण्यास लागतात तेवढ्या भांडवलावर तुम्ही या व्यवसायाची सुरुवात करू शकता. फक्त तुम्हाला गरज आहे एखाद्या चांगल्या गुरुची, पण त्यासाठी मी तुम्हाला ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल आहे. आपल्या चॅनलवर बरेच असे व्हिडिओ आहेत की तुम्ही सहजासहजी कुठलीही वस्तू रिपेअरिंग करायला शिकू शकताय. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना रोजगाराची गरज आहे त्यांना रोजगार कसा मिळवायचा याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, ही आहे टेबल फॅनची मोटर, आपण रिवाइंड करून ठेवलेली आहे.
मशीन आहेत, अजून दोन मशीन आहेत आपल्या. आपलं एक वेगळं वर्कशॉप आपण यासाठी केलेलं आहे. ज्यावेळेस जास्त लोड येईल त्यावेळेस आपण त्या वर्कशॉपचा यूज करतो. तर मित्रांनो, हे आहेत मंगल कार्यालयातले जे वॉल फॅन असतात ते आहेत. त्यांच्या पण मोटरचं एक प्रॅक्टिकल तुम्हाला लवकरच दाखवतो मी, रिवाइंड कशी करायचे, त्याचा प्रॉब्लेम काय असतो. तर मित्रांनो, इलेक्ट्रिकलमध्ये बऱ्याच वस्तू आपल्या घरात असतात. तर तुम्हाला समजा जरी पैसे जरी कमवायचे नसले तरी पण तुम्ही त्या वस्तू आपल्या चॅनलवर बघून जर रिपेअर जरी केल्या तर तुम्ही बरेच पैसे वाचवू शकता आणि तुम्हाला डिटेल माहिती त्यातून मिळू शकते की बाबा यात नेमकं काय असतं. आणि आपण ज्यावेळेस रिपेअरिंगला वस्तू घेऊन जातो त्यावेळेस समोरचा दुकानदार किंवा टेक्निशियन आपल्याला काय सांगतो आणि त्यात काय असतं, त्या बऱ्याच गोष्टी आहेत. हा जॅक आहे, हा सिलिंग फॅनचे शॉफ्ट वगैरे काढण्यासाठी आणि बसवण्यासाठी आपण यूज करतो. हे पाहू शकता, हे मिक्सर आहे. अशा म्हणजे अनगिनत वस्तू आहेत किंवा ज्या इलेक्ट्रिकलमध्ये येतात आणि आपल्या घरात सर्रासपणे आपण वापरतो आणि त्याबद्दल आपल्याला डिटेल माहिती नसते किंवा वस्तू नादुरुस्त झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं. तर आपल्या चॅनलवर पूर्ण माहिती मिळते मित्रांनो. आणि हे चॅनल आपण फक्त एक बेरोजगारांना रोजगाराची दिशा दाखवण्यासाठी सुरू केलेलं आहे. तर ज्यांना रोजगाराची खरंच आवश्यकता आहे त्यांना तुम्ही हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलची लिंक जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना रोजगार उपलब्ध करण्याची एक संधी मिळेल. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी या व्यवसायात पैसे मिळतात, कारण हे टेक्निकल फील्ड आहे. टेक्निकल फील्ड हे कधीही न मरणार आहे. एक माझी गॅरंटी अशी आहे की तुम्ही हे जर काम शिकला तर जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरीही उपाशी मरणार नाहीत. तर धन्यवाद मित्रांनो. तर लाईव्ह बरेच जण आलेले दिसतात. तर मित्रांनो, व्हिडिओ हा आहे आणि आपली इतर व्हिडिओ पहा. तुम्हाला व्हिडिओवर गेल्यानंतर कळेलच की आपण कुठल्या प्रमाणात म्हणजे ट्रेनिंगचं काम करतो. ट्रेनिंग देण्याचं जे आपल्याकडे बरेच तीन चार असे मुलं आलेले आहेत की ज्यांना रोजगाराची गरज होती आणि त्या प्रेरणेतून ते आपल्याकडे काम शिकण्यासाठी येत आहेत. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.